नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज दुपारनंतर जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सावंतवाडी, मालवण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळेल. जोरदार पाऊस देखील दुपारच्या दरम्यान सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, पोंडा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे जर बघितलं तर राजापूरकडे दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा जास्त वाढत आहे राजापूर. तसे या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीमध्ये देखील मध्यम सरींची शक्यता. रत्नागिरी, नेरवा, मुलकुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान अलिबाग, सोंडी, पेझारी, पेण, खोपोली, नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर हलक्या मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकतं दुपारनंतर. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता नाशिकमध्ये वणीकडे सापुतारा, वणी हलक्या मध्यम सरी, त्र्यंबक इगतपुरीकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि दुपारनंतर बाकी भागाकडे जर बघितलं तर पावसाचा जोर मालेगाव, मनमाड, येवलाच्या काही भागामध्ये जोरदार स्वरूपात देखील बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तसेच निफाड, सिन्नरच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सिन्नर तसं आसपासचा जो काही परिसर आहे या ठिकाणी निमगाव, सिन्नर, माळसाखरे, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, तेरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण असून आज दुपारनंतर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरी असून या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये.
तर मित्रांनो, दुपारनंतर पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जुन्नर, मंचर, चाकण, पुणे या काही परिसरामध्ये आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जर बघितलं तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आणि ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आज दुपारनंतर. तर मेधा, वसुटपोट, सौराट, अर, शेशिंगवडे सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पूर्व भागाकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर थोडा कमी आहे. आणि सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिओ हलक्या सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पाऊस राहील. परांडा, कुर्डुवाडी, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पंढरपूरमध्ये हलक्या मध्यम सरी, सांगोले तसेच या ठिकाणी मंगळवेढा या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकत आहे. सांगलीमध्ये जोर थोडा कमी आहे. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागाज, कुरुंदवाड, कोडाची हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान देखील कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी गगनबावडा, राधानगरीच्या काही परिसरामध्ये, रायपतन तसेच या ठिकाणी परोळा, मलकापूर, साखरपा या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं आज दुपारनंतर तर मराठवाड्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून जोरदार पाऊस देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तर सिल्लोड, अनवा, जनता मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे मध्यम सरींची शक्यता पैठण, गंगापूर या परिसरामध्ये. वैजापूरकडे जोर कमीच बघायला मिळू शकतो, हलक्या सरींची शक्यता वैजापूरकडे आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जालनामध्ये उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. बीड जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी गेवराई, माजलगावकडे बघायला मिळू शकते. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चोसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवमध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील धाराशिवमध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. खामगाव, बिलीम, तुळजापूरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. लातूरकडे हलक्या मध्यम सरी लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर या काही परिसरामध्ये असून अहमदपूर, बाळापूर हलक्या मध्यम सरी, परळी, गंगाखेडकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय आणि परभणीकडे जोर थोडा वाढत आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान देखील परभणीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये. आणि नांदेड वाघाळाकडे जर बघितलं तर पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड, लोहा बुजुर्ग, कवठा नरसी, सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. हिमायतनगर उमरखेडकडे हलक्या सरी, तर हिंगोलीच्या उत्तरेला जोर थोडा वाढलेला आहे. सापतगाव हिंगोली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. इनापूर खंडाळा पुसदकडे जोर वाढलेला आहे आणि हिंगोलीमध्ये औंढा नागनाथकडे जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतो. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो औंढा नागनाथ आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. जबरदस्त जोरदार पाऊस देखील काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते दुपारनंतर. गडचिरोलीकडे बघितलं तसं गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान गडचिरोलीकडे जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी तसेच चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि चंद्रपूरमध्ये जर रात्रीच्या दरम्यान बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकेची मोर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. यवतमाळमध्ये देखील रात्रीच्या दरम्यान जोर वाढलेला आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, लखेड या ठिकाणी जोर कमी आहे. मात्र यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तरेला जोर थोडा कमी आहे रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मात्र अमरावतीकडे जर बघितलं तर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, नांदगाव, मोझरी तसंच मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोलामध्ये मात्र जबरदस्त जोरदार पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळून जबरदस्त पावसाचा जोर अकोलामध्ये वाढत आहे. अकोलाच्या या परिसरामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तिल्हारा जोरदार पाऊस. वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता वाशिममध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. वाशिम जिल्ह्याच्या जवळपास सर्व परिसरामध्ये मुसळधार पाऊस सायंकाळच्या दरम्यान मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेडा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोरदार पाऊस आहे. आणि बुलढाणामध्ये डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, बुलढाणा, किलवड, गिरडा, मोठाला, खामगाव, पिंपरी गावाली, बरडगाव, नांदुरा सर्वत्र जोरदार पाऊस. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जोरदार पाऊस शक्यता. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आज सायंकाळच्या दरम्यान. दुपारनंतर जबरदस्त जोर या ठिकाणी वाढत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर धुळेमध्ये धुळे, साक्री या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मात्र उत्तरेला जोर थोडा जास्त आहे. चिमठाणे, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नवापूर, विसरवाडीकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघितलं तर जोर थोडा कमीच आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.